आशिष शेलार असतील नितीश राणे असतील नवनीत राणा असतील किंवा अजून कोणी त्यांच्यासोबतची माणसं ही सगळी फडणवीसांच्या दरबारी असणारी शाऊटिंग ब्रिगेड आहे आणि या सगळ्या शाऊटिंग ब्रिगेडला अधूनमधून आपण कसे आलंपणाचे अत्यंत इमानी इतबारी काम करणारे भाट आहोत हे दाखवण्याची गरज पडते त्यामुळे ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी या न्यायाने ज्या फडणवीसांच्या कृपेने मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालेले आहे त्यांचं सगळ्यात मोठं आव्हान किंवा टार्गेट असणारे कोण आहेत तर ते उद्धव बाळासाहेब ठाकरे मग त्यांच्यावर टीका आपण केली पाहिजे त्याच्याशिवाय आपल्याला काही स्थान मिळणार नाही असं जेव्हा जेव्हा वाटायला लागतं तेव्हा तेव्हा शेलार राणे राणा ही सगळी नॉइजी गँग हल्लकुल्लोळ माजवायला लागते मला वाटतं ते काय बोलले त्यांनी काय चिंधीगिरी केली यावर व्यक्त होणं तर सोडा माझ्यासाठी त्यांचं कुठलंच स्टेटमेंट यापेक्षा जास्त अजिबात महत्त्वाचं ठरत नाही सो शेलारजी चालू राहू द्या तुमचं कारण तुमचं राजकीय अस्तित्व तुमच्या अशा नॉइजी असण्यावरच अवलंबून असणार आहे त्यामुळे तुम्ही सातत्याने चिंधगिरी करत राहिलं पाहिजे महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल ऐकून क्रिक करा